तुम्हाला केसांचा कुठलाही प्रॉब्लेम असेल, एक असेल किंवा अनेक असतील, तरीसुद्धा तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आज मी तुम्हाला तुमच्या केसांच्या प्रॉब्लेमसाठी एकच सोल्युशन सांगणार आहे आणि याच्यामुळे तुमचा केसांचा कुठलाही प्रॉब्लेम असला तरी तो सॉल्व्ह होणार आहे. केसांचे प्रॉब्लेम्स अनेक असतात. तुम्हाला नक्की कुठला प्रॉब्लेम आहे? hairfall होतोय का? घरात सगळीकडे केस पडलेत, किचनपर्यंत पोचलेत, बाथरूममध्ये सुद्धा दिसतायत. तुमच्या घरात साफसफाई करणारी बाई म्हणते, मॅडम किती केस पडलेत, काहीतरी करा, असं होतंय का? किंवा जेवणामध्ये केस जात आहेत, घरातली मंडळी म्हणतायत हे काय स्वयंपाकात केस, हे खूप झालं. की डोक्यामध्ये खाज येते, कोंडा झालाय. नक्की तुमचा हेअर प्रॉब्लेम काय आहे? की केस गळून गेलेत, खूप गळतायत आणि आता scalp दिसायला लागलाय, असं काही होत आहे का तुमच्या बाबतीत? की केसांची वाढच थांबली आहे, केस वाढत नाहीयेत, की split ends झालेत, केस ड्राय झालेत, रुक्ष झालेत? तुम्हाला याच्यापैकी कुठला प्रॉब्लेम आहे? तुमच्या केसांचा कुठलाही प्रॉब्लेम असू दे, आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा तुम्ही करून बघा आणि याच्यामुळे तुमचा केसांचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होणार आहे. हा कुठला उपाय आहे हे बघण्यासाठी, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची hair care specialist. गेले 22 वर्ष मी hair care या फील्डमध्ये काम करते आहे आणि माझ्या प्रॅक्टिसमध्ये बऱ्याच अशा लेडीज येत असतात की ज्यांना केसांचे प्रॉब्लेम्स असतात आणि हे केसांचे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे याचं मी त्यांना गायडन्स देत असते. आणि याच्यापैकी एक आहे scientific hair care. Scientific hair care ही खूप महत्त्वाची आहे, कारण बेसिकली केसांची काळजीच घेतली नाही आणि वेगळे वेगळे प्रॉडक्ट्स किंवा रेमेडीज लावत बसलं तर त्याचा म्हणावा तसा काही फायदा होत नाही. आणि सायंटिफिक hair care कशी करायची याच्यासाठी मी बेसिक hair care हा एक कोर्स क्रिएट केला आहे. या कोर्समध्ये तुम्हाला कळेल की डे टू डे केसांची सायंटिफिक मॅनरमध्ये कशी काळजी घ्यायची आणि जेव्हा तुम्ही डेली सायंटिफिक hair care करायला लागता तेव्हा तुम्हाला केसांमध्ये खूप मोठा फरक दिसायला लागतो, तुमच्या केसांच्या क्वालिटीमध्ये खूप फरक पडायला लागतो. हा जो कोर्स आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा ऑनलाईन कोर्स आहे आणि याची ॲक्च्युअल फीस 999 रुपये आहे, पण आता काही दिवसच याची फीस 299 रुपये आहे. लवकरच याची फी वाढणार आहे, तर तुम्ही या गोष्टीचा फायदा करून घ्या आणि तुमच्या केसांसाठी basic hair care course join करा. आणि जेव्हा तुम्ही हा कोर्स जॉईन करता तेव्हा तुम्ही पर्सनली माझ्याबरोबर सुद्धा कनेक्ट करता. सो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, फीस भरा आणि सायंटिफिक hair care करायला आजपासूनच सुरुवात करा आणि माझ्याशी सुद्धा कनेक्ट करा.
आज आपण आता बघूया की केसांच्या कुठल्याही प्रॉब्लेमसाठी काय होम रेमेडी करता येईल. आज जी तुम्हाला मी होम रेमेडी सांगणार आहे अगदी सोपी आहे, ती आहे एरंडीचं तेल, Castor Oil. Castor oil आपल्याकडे अगदी पुरातन काळापासून वापरण्यात येत आहे. वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी ते वापरल्या जातं आणि केसांसाठी सुद्धा त्याचा खूप चांगला फायदा होतो. तुम्ही कधी castoroil वापरून पाहिलाय का? Castoroil हे जे आहे, एरंडीचं तेल जे आहे, हे खूप थिक असतं, खूप घट्ट असतं आणि त्यातला एक वेगळा वास पण येतो, त्यामुळे ते फारसं लोकांना आवडत नाही. आणि ते इतकं घट्ट असतं, इतकं चिकट असतं की ते केसांना, scalp ला चिकटून बसतं आणि म्हणून ते लोकांना फारसं आवडत नाही आणि मग ते वापरल्या जात नाही. पण या कॅस्टर ऑइलमध्ये खूप अशा क्वालिटीज आहेत की त्यामुळे केसांचा कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. या कॅस्टर ऑइलच्या ॲप्लिकेशनमुळे केसांचा सॉफ्टनेस वाढत असतो आणि केसांचा जो ड्रायनेस असतो हा निघून जातो. तुम्हाला जर split ends चा प्रॉब्लेम असेल, केस खूप ड्राय, रुक्ष झाले असतील, तर तुम्ही जेव्हा castoroil लावाल तेव्हा तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. प्लस केसांची वाढ जर खुंटली असेल तर तुमचे केस पुन्हा वाढायला लागतील, कारण या कॅस्टर ऑइलमध्ये असे काही इन्ग्रेडियंट्स आहेत की जे केसांच्या मुळांना नरिशमेंट देतात. याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं, त्याच्यामुळे सुद्धा केसांना फायदा होतो. ह्याच्यामध्ये फॅटी ॲसिड्स असतात, आणखी काही असे न्यूट्रिएंट्स असतात जे केसांच्या मुळांना नरिश करतात आणि त्यामुळे खुंटलेली वाढ पुन्हा सुरू होते. केस तुमचे वाढत नसतील तर ते पुन्हा वाढायला लागणार आहे. आणि कॅस्टर ऑइलच्या ॲप्लिकेशनमुळे केसांच्या फॉलिकल्समध्ये जर इन्फ्लमेशन असेल, काही सूज असेल तर ती सुद्धा निघून जाणार आहे, कारण ह्याच्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असतात. प्लस जर तुम्हाला केसामध्ये खाज येत असेल, कोंडा झाला असेल तर कॅस्टर ऑइलच्या ॲप्लिकेशनमुळे ते सुद्धा दूर होणार आहे, कारण कॅस्टर ऑइलमध्ये anti fungal, anti inflammatory, anti microbial properties असतात. त्यामुळे scalp मध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन झालं असेल, dandruff झाला असेल किंवा फंगल इन्फेक्शन असेल ज्यामुळे तुम्हाला खाज येत असेल तर ते सुद्धा याच्यामुळे दूर होणार आहे. तर असं हे मल्टीपर्पज castoroil आहे. केसांचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तो कॅस्टर ऑइलनी दूर होणार आहे. Castoroil जे आहे हे दोन प्रकारे तुम्ही लावू शकता. एकतर प्लेन castoroil, नुसतं castor oil, pure castor oil तुम्ही लावू शकता किंवा castoroil तुम्ही दुसऱ्या एखाद्या ऑइलबरोबर मिक्स करू शकता. हे जे मिक्स करायचं आहे हे तुम्हाला प्रपोर्शन 50-50 घ्यायचं आहे.
Castoroil समजा तुम्ही 2 चमचे घेतलं तर 2 चमचे तुम्ही नारळाचं तेल घेऊ शकता किंवा बदामाचं तेल घेऊ शकता किंवा olive oil घेऊ शकता. कुठलंही तुमच्या आवडीचं ऑइल तुम्ही castoroil बरोबर मिक्स करू शकता. असं मिक्स केल्यामुळे कॅस्टर ऑइलचा जो थिकनेस असतो, त्याचा जो घट्टपणा असतो हा कमी होतो आणि ते चांगलं पेनिट्रेट होतं. प्लस कॅस्टर ऑइलचे सुद्धा बेनिफिट्स मिळतात आणि दुसऱ्या तेलाचे सुद्धा तुमच्या केसांना आणि scalp ला बेनिफिट्स मिळतात. आता castoroil लावत असताना काही गोष्टींची काळजीसुद्धा घेतली पाहिजे, काही स्पेशल टिप्ससुद्धा आहेत. आता नेहमीप्रमाणे मी तुम्हाला कॅस्टर ऑइलसाठी स्पेशल टिप्स सांगणार आहे. Castoroil वापरत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे castoroil जसं आहे तसं नॉर्मल रूम टेम्परेचरवर कधी लावायचं नाही, कारण तसं लावल्यामुळे ते पेनिट्रेट होत नाही, मग त्याचा काही फायदा होत नाही, ते वरवरच राहतं. Castoroil केसांच्या मुळापर्यंत पोचलं पाहिजे, scalp मध्ये आतपर्यंत गेलं पाहिजे, मगच त्याचा फायदा होणार आहे. आणि हा फायदा व्हावा यासाठी नेहमी castoroil थोडंसं कोमट करायचं. तुम्ही प्युअर castoroil वापरा किंवा दुसरं ऑइल त्याच्यामध्ये मिक्स करा, कुठल्याही पद्धतीने तुम्ही castoroil वापरत असला तरीसुद्धा ते थोडंसं कोमट करायचं. आणि ते महत्त्वाचं हे आहे की ते डायरेक्ट गॅसवर गरम करायचं नाही. असं केलं तर त्यातले न्यूट्रिएंट्स सगळे निघून जातात. एकदम हाय टेम्परेचरवर डायरेक्ट गॅसवर कधीच ऑइल गरम करायचं नाही. ऑइल कसं गरम करायचं तर गरम पाणी घ्यायचं, ज्याला डबल बॉयलर मेथड म्हणतात. एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्या आणि त्या गरम पाण्यामध्ये तेलाची वाटी ठेवा. याच्यामुळे ते ठराविक टेम्परेचरपर्यंतच गरम होईल, जरुरीपेक्षा जास्त गरम होणार नाही आणि मग त्याच्यातल्या क्वालिटीज इंटॅक्ट राहतील. तर अशा प्रकारे तुम्ही castoroil लावत असताना नेहमी ते कोमट करून घ्या डबल बॉयलरमध्ये. दुसरी महत्त्वाची गोष्ट castoroil वापरताना लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे जे castoroil आहे हे ऑर्गॅनिक असावं. कच्च्या घाणीचं तेल जे म्हणतात तसं असावं, कारण ते बनवताना जास्त हाय टेम्परेचरवर ते बनवत नाहीत आणि केमिकलसुद्धा वापरलेले नसतात, त्यामुळे त्या तेलातले गुण तसेच्या तसे राहतात आणि मग त्याचा केसांना फायदा होतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल castoroil लावायचं किती वेळेला. आता castoroil तुम्ही आठवड्यातून 2 वेळेला लावू शकता आणि हे रेग्युलर लावा. याच्या रेग्युलर यूजमुळे तुमच्या केसांना नरिशमेंट मिळेल आणि तुमच्या केसांचे कुठलाही जो काही प्रॉब्लेम असेल तो दूर होईल. एकदा दोनदा लावला तर टेम्पररी थोडासा फायदा मे बी दिसेल किंवा नाही पण दिसणार. तुम्हाला खरंच कॅस्टर ऑइलचे बेनिफिट्स हवे असतील तर हे ॲटलिस्ट 2 ते 3 महिने वापरून बघा आणि मग तुम्हाला त्याचे बेनिफिट्स दिसायला लागतील. आणि बेनिफिट्स मिळाले की कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की शेअर करा. याच्यामुळे दुसऱ्यांनासुद्धा आत्मविश्वास येईल, कॉन्फिडन्स येईल की याच्यामुळे नक्की फायदा होतो आणि त्यांनासुद्धा या गोष्टीचा फायदा घेता येईल. आता castoroil तुम्ही आठवड्यातनं दोनदा तर लावायचं आहे आणि हे किती वेळ ठेवायचं, तर हे ॲटलिस्ट 2 तास तुम्हाला scalp मध्ये आणि केसांमध्ये ठेवायचं आहे. हे कोमट केलेलं ऑइल तुम्हाला scalp मध्ये लावायचं आहे आणि केसांनासुद्धा लावायचं आहे आणि हे कमीत कमी 2 तासांसाठी ठेवायचं आहे. आणि मग 2 तासानंतर एकतर shampoo करा किंवा ओव्हरनाईटसुद्धा तुम्ही ठेवू शकता. ओव्हरनाईट ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही shampoo करा. आता इथे आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. castoroil जेव्हा तुम्ही लावता आणि ते नंतर वॉश करता तेव्हा मेक शुअर की ते पूर्ण ऑइल केसामधून निघून जात आहे, कारण हे थोडंसं थिक असतं, अगदी इझिली निघून जात नाही. 2 वेळा shampoo करा, ॲट अ टाईम 2 वेळा shampoo करा आणि मेक शुअर की हे पूर्ण ऑइल केसामधून निघून जात आहे. ते तसंच जर केसांमध्ये राहिलं तर त्याच्यावर धूळ माती चिकटणार आहे आणि त्याच्यामुळे आणखी उलट scalp चे आणि केसांचे प्रॉब्लेम्स होणार आहे, फायदा व्हायच्याऐवजी नुकसान होणार आहे. म्हणून मेक शुअर की ते पूर्ण स्वच्छ होत आहे, पूर्ण केसामधून निघून जात आहे. एवढी काळजी तुम्ही castoroil वापरत असताना नक्की घ्या. I hope आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला युजफुल वाटली असेल. castoroil वापरून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि सायंटिफिक hair care कशी करायची हे समजून घेण्यासाठी basic hair care course join करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुमच्या स्ट्रेसवर सुद्धा वर्क करा. तुम्हाला जर स्ट्रेस असेल तर त्याच्यावर सुद्धा वर्क करा, कारण स्ट्रेसमुळे सुद्धा केस गळत असतात. जेव्हा तुम्ही बेसिक hair care कोर्सवर माझ्याबरोबर कनेक्ट कराल तेव्हा मी तुम्हाला स्ट्रेसवर कसं काम करायचं याचा सुद्धा गायडन्स देईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका hair care व्हिडिओमध्ये. Thank you.